चला फास्ट जे जे लाईव्हला येणार आहेत, कारण आज उशीर तर झालेलाच आहे लाईव्हला यायला. उशीर तर झालेलाच आहे लाईव्ह, कारण आपल्या सगळ्याला तर माहितीच आहे टाईम भरपूर झालेला आहे, असं नाही की, कारण आता 10:45 वाजले तर जवळजवळ, कारण सगळ्यांचा झोपायचा टाईमच होतो हा. परंतु आज थोडं काम असल्यामुळं काय लाईव्हला तर यायला काय लवकरच जमलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता बघू किती जण येतात. 3 तर आले, फर्स्ट लाईक पण पडलं एक. ज्यांनी कोणी लाईक केला असेल त्याचे मनापासून धन्यवाद. आणि नवीन जर आलेला असाल तर एक कमेंट नक्कीच करा. 3 आलेले तिघंजण, जे फर्स्ट तिघंजण आहेत त्यांनी नक्की लाईक करायचे. जयश्री कुंभार हाय. अजून कोण आहे त्यांनी पण कमेंट करा. जे पण आलेले आहेत लाईव्हला त्यांनी नक्कीच कमेंट करा. कमेंटचा आपण नक्की रिप्लाय देऊ, कारण रिप्लायला काही पैसे वगैरे लागत नाहीत आणि कमेंटला पण पैसे वगैरे लागत नाहीत. 10 जण आहेत, 10. हो, जेवण वगैरे झालं. जेवण झाल्यानंतर जस्ट लाईव्ह स्टार्ट केलेलं आहे. तुमचं पण झालंच असेल जेवण. 72. चला फास्ट फास्ट कमेंट करा आणि कोणी जर व्हिडिओ वगैरे पाहिले नसतील तर त्यांनी नक्कीच व्हिडिओ बघा, कारण आपण व्हिडिओ पण अपलोड करतोय, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करतोय. असं नाही की हो झालं की ओके. अजून कोण कोणी कुठून लाईव्ह बघताय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ वगैरे कोण कोण पाहत आहे त्यांनी पण नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण आपण तर डेली तर लाईव्ह तर करतोच आहे, पण व्हिडिओ पण अपलोड करतोच आहे. आज उशीर का जरा थोडं काम होतं त्याच्यामुळं उशीरच झाला. त्याला फास्ट जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि कमेंट पण करायची आणि कुठून आहे ते पण सांगायचं. जर आज नवीन आलेलं असाल तर नक्की जे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमेंट जर केली तरच कळेल की तुम्ही कोण कुठून आहात, कोण लाईव्ह बघताय. असं तर काही कळत नाही, कारण फक्त इकडं आकडा दिसतो आपल्याला. फक्त लाईव्हला किती जण जॉईन झालेले तेवढं दिसतंय, बाकी काही नाही दिसत. नाव वगैरे काही दिसत नाही. फक्त तुम्ही जर कमेंट केले तर कमेंट नक्कीच दिसते जातं तुमचं.
एक एक कमेंट नक्की करा. तुम्ही जर नवीन असाल तर कमेंट तर करायला पाहिजेच, कारण त्याच्याशिवाय तर ओळख पण होणार नाही आणि कुठून आहात हे पण कळणार नाही. जर तुम्ही कमेंट केली तरच कळेल. 164, कारण आपले लाईव्हचे जवळपास 400-500 जण बघतातच अजून, तसं तर वाढतच जाईन आकडा अजून, कारण लाईव्हला पब्लिक खूप येत आहे. I am education हाय, कुठून आहात ते पण सांगा. I am education नाव छान आहे. धवल गीते सर तुम्ही सिरियस वाटतात. कसलं सिरियस वगैरे काय नाही दादा, कारण आज उशीर झालेला आहे त्याच्यामुळे जरा झाले. आणि आता हा टाईम पण कोणता आहे तुम्हाला तर माहिती आहे, उशीर झाला तर. अकलूज, ओके दादा, अकलूजवर नाही. I am education okay. न धवल गीते लाईक पण करा दादा, लाईक नाही सबस्क्राईब तर केलंच असेल. संजय कुमार मेहत्रे, संजय मेहत्रे संगमनेर. ओके, संगमनेर म्हणजे काय, नाशिककडंच आहे, आळेफाटा तेच ना, संगमनेर इकडंच आहे, सॉरी नगरपाशी जवळच आहे. अजून कोण कोण आहे नवीन नवीन, ज्यांनी जे पण आज जॉईन झालेले नवीन, त्यांनी नक्कीच कमेंट करा. काही कमेंट करायला पैसे लागत नाहीत. तुम्ही जर कमेंट केली तरच कळेल की तुम्ही कुठून बघताय लाईव्ह, कुठून नाही बघ हे करतात. पण मी पण संगमनेर, अरे बापरे, संगमनेरहून दोघं जण आहेत, म्हणजे एकमेकाला तर ओळखत तर असालच तुम्ही. आता दोघं पण संगमनेरच आहेत म्हटल्यावर ठीक आहे, ओळखतात का नाही आता हे तुम्हालाच माहिती. गौरव नेवलकर खेडवर नाही दादा. प्रकाश बावनकर हाय दादा. सगळ्यांनी लाईक पण करा, जे पण नवीन आलेले त्यांनी लाईक पण करा आणि सबस्क्राईब तर केलंच असेल. कमेंट करताय म्हटलं तर सबस्क्राईब केलंच असेल आठवणीने. संतोष स्वामी अक्कलकोट, बघा आता दादा अक्कलकोटहून पण आता जॉईन झालेले आहेत आज. बरेचसे लांबून लांबून जॉईन होतात, असं नाही की होत नाही. त्याच्यामुळं तर तुम्ही जर अशीच कमेंट जर केलं तरच कळेल आपल्याला की अक्कलकोटवरनं पण झाले तर खेड, संगमनेर, अकलूज. सर बरेच लोक राहतात इथे, आता कसं ओळखणार? हा ते तर आहेच की. मला वाटलं काही म्हणजे तुम्ही दोघं पण कमेंट करताय म्हणजे भांडण केल्यावर कधी आठवत, भांडण केल्यावर कधी आठवलं का की अरे यार आपण या हा पॉईंट तर बोललोच नाही. काय नेमकं बोलताय? आम्ही जेवण जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं. श्वेता ढोले हाय, कुठून आहात तुम्ही पण सांगा सगळ्यांनी. आता नवीन नवीन खूप जण भेटतात आहे दररोजचे, कारण लाईव्हचा एक फायदा होतो, एकच फायदा आहे की नवीन जे यूट्यूबर आहेत, क्रिएटर आहेत नवीन नवीन, त्यांची ओळख पण होते आणि कमेंटवर पण बोलायला भारी वाटते, असं पण नाही का. त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीमचं कारण तेवढंच आहे आपलं की ओळख होती आणि सगळे कुठून कुठून आहात आपल्या चॅनलवरती येतातही, ते पण सगळं कळतंय. शारदा उत्तवकर भांडण गेलं अडवलं का की? अरे यार, आपण हा पॉईंट तर बोललोच नाही. आता काय माहिती तुम्ही काय बोलताय नेमकं. 324 जण. लाईव्हचा फायदा खूप मोठा आहे, कारण आपल्याला कोण कुठून कुठून आहे आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. तेच अरे गप्प बस म्हटलं. आता तुम्हाला जर अडचण होत असेल तर तुम्ही निघू शकताय, कारण दुसऱ्याच्या लाईव्हला येऊन असे कमेंट नाही करायचे काही पण, कारण सगळे चांगले बोलतात आणि तुम्हीच जर एक अशी कमेंट जर करत असाल तर तुम्ही समजून घ्यायचं की आपण कुठे आहेत. तुम्ही YTची जर्नी कशी सुरू केली होती? काय म्हणजे यूट्यूबची का? म्हणजे मी तर काय म्हणजे मला तर एवढी पण आयडिया काय नव्हती यूट्यूबची, कारण मी स्टार्टिंगला जर स्टार्ट केलं तर त्यावेळेस तर मला काही एवढं म्हणजे काहीच माहीत नव्हतं ना. अजून आता तर थोडं थोडं माहिती तर आहेच, कारण बरेच दिवस याच्यामध्येच आहे. आणि पहिल्या स्टार्टिंगला तर मी गाडीवरचे बाईकवरचेच व्हिडिओ अपलोड करायचो, कारण म्हणजे त्यावेळेस काय आयडिया नव्हती. फर्स्ट व्हिडिओ टाकला त्यावेळेस काहीतरी मला व्ह्यूज आले ते पहिल्या व्हिडिओला 100 का 119 काहीतरी आले ते. सेकंड व्हिडिओला 1Kपर्यंत आले ते. नंतर मग त्याच्यातूनच काहीतरी 19-20 सबस्क्रायबर भेटले. नंतर ठीक आहे म्हटलं, ट्राय तर करायला काही हरकत नाही, कारण काही जर प्रयत्न केले तर नक्की पुढं काहीतरी होईलच. त्या आशेनेच आपण यूट्यूबवर आलेलो आहे. असं नाहीच की काहीच होणार नाही जर म्हटलं तर मग काहीच होऊ शकत नाही. आणि असे आणि शारदा उतवकर असे जर ह्यांच्यासारखे जर कमेंट करणारे असले तर त्याच्यात काही शंकाच नाही. ह्यांच्या असे कमेंट करणारे भेटायलाच पाहिजेत, कारण अशा लोकांची ओळख पण खूप मोठी असते नाही का. कारण कोणाच्या तरी लावायला यायचं, काहीतरी बकबक करायची, कोणाला तरी काहीतरी बोलायचं, ह्यांची सवय म्हणजे कोणी जर पुढं चाललं त्याला महागारी सोडायची सवय यांची अशी असते. कारण बोलायचं नव्हतं, कारण तुम्ही दोन कमेंट केल्या, कारण मी काही कोणाला निमंत्रण वगैरे देत नाही. कारण जे आपल्याला चांगलं वाटतं ते जे चांगले आहेत ते नक्कीच येतात चॅनलवर आणि कमेंट पण चांगलेच करतात, असे तुमच्यासारखे कमेंट करत नाही. धवल किती मॉनिटाईज झाले का चॅनल? हो दादा, मॉनिटाईज झालेलं आहे माझं चॅनल गेल्या महिन्यातच. रितेश मांगरे दादा तुम्ही कुठले आहात? मी बीडचा आहे दादा, बीड महाराष्ट्र. <clears throat> बाप्पू आहे, जय श्रीराम. अर्जुन गीते राम राम. कारण आपले ओल्ड ओल्ड पण भरपूर आहेत, आल्यानंतर ते लाईक करतात आणि कमेंट पण करतात. जे ओल्ड आहेत ते, जे जुने सपोर्टर आहेत आपले, त्यांचे नाव असे आपली ओळख आहे. कारण चांगलं त्या टायमिंगला त्यांनी आपल्याला खूप मदत केली, प्रत्येक लाईव्हला यायचे, कमेंट करायचे. त्याच्यामुळे आता नवीन नवीन तर भेटतातच, पण जुन्याला विसरून नाही चालत नाही का. जाऊ दे, ब्लॉक करणार, ब्लॉक नाही करायचं तशा लोकांना कशाला. एक व्ह्यूज आपला कमी होतो, कारण त्यांना एवढा टायमिंग देतात म्हटलं बोलायला, आपण का ब्लॉक करायचं त्यांना? कारण त्यांना पण बघून द्यायचं असतं की पब्लिक किती ती बघतातही किती, त्यांची कमेंट किती जण वाचतात, हे पण त्यांना पण कळलं पाहिजे ना. त्याच्यामुळे ब्लॉक वगैरे मी कोणालाच करत नाही आणि अजून पण केलं नाही.
219. अर्जुन गीते, आज उशीर का केला मला? आज झाला उशीर, थोडं काम होतं त्याच्यामुळं आज उशीर यायला पण उशीरच झाला. उद्याच्याला सुट्टी, संडे ना. आज थोडं काम होतं जास्त, त्याच्यामुळं आज आता गावाकडंच आहे सध्या तर, त्याच्यामुळे उशीर झाला. नाही तर लवकर तर यायचंच होतं, पण झाला उशीर आता. त्याच्यामुळे म्हटलं आहेत की नाही कोणी बघावं, पण आहेत बरेच जण आहेत. 85, कारण आतापर्यंत 150 200, आत्ता पण 217 आहेत. कारण विशाल हेडगे, तुम्ही काम काय करता? जॉबला असते दादा मी. तो खूप खतरनाक बोलतो. बोलायला काय, बोलायचं जर असतंच आहे, सगळ्यालाच बोलायचं असतं, पण काही जण बोलत नसतात आणि काही बोलून दाखवतात, त्याच्यात पण फरक असतो. आणि बोलायलाच पाहिजे, न बोलता काहीच होत नाही. बोललं तरच पुढं जाते माणूस, असं तर काही जाऊ शकत नाही. तुम्ही प्रयत्न केले तरच पुढं जाताल ना. असं गप्प बसलेले तुम्हाला काय यूट्यूब म्हणणार आहे का तुमचं चॅनल मॉनिटाईज आहे तुम्ही बोला येऊन? असं काहीच बोलणार नाही. जर आपण बोललो तरच ठीक आहे, नाही तर नाही काही होत. गणेश सुरवसे, राम राम. अच्छा सॉरी दादा, आता शिक सॉरी बोलताय. मगाशी जर बोलताना थोडा विचार केला असता तर बरं झालं असतं, नाही का? कारण मी माझ्या जागी जर तुम्ही असता, तुम्हाला जर कोणी अशी बॅड कमेंट जर केली असती तर एक तुम्ही विचार करायला पाहिजे की काय वाटलं असतं आपल्याला. पण तसंच बरेच जण असतात ना. कारण मी काय तुम्हाला वाईट पण बोललो नव्हतं, काय तुम्हाला बोला म्हणजे बोलायचं काही विषयच नव्हता. मला तर माहीत पण नव्हतं तुम्ही लाईव्हला आलेला आहेत म्हणून. कारण ज्यावेळेस तुम्ही कमेंट केली त्यावेळेस मला तुमचं नाव दिसलं. कारण असं काही यूट्यूबला दिसत नाही की आपले लाईव्ह कोण कोण बघतंय, फक्त वरती आकडा दिसतो, बाकी काहीच नाही. जवळ घेते तुमच्या चेहऱ्यावर वाटतं तुम्हाला राग आल्यावर खूप खतरनाक वाटत असेल. नाही, असं काही नाही दादा, आमचं खतरनाक आहे. हां, ते तर आहेच ना. मग काय सगळेच गप्प बसूनच ते चालत, आपण आपलं पण दाखवायला पाहिजे ना की आपण काय आहोत काय नाही. कारण सगळ्यांचं जर कोणाचे पण कमेंट जर आपण हे करत बसलो तर नाही का. नितीन चव्हाण आहे दादा. आणि सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ पण बघा, सगळ्यांनी व्हिडिओ वगैरे व्हिजिट द्या. कारण लाईव्हला जॉईन होत आहे, कमेंट करताय, परंतु मग व्हिडिओ पण सगळे बघायला पाहिजेत ना. भाऊ मला म्हणता पावर, कारण एवढे मोठे जॉईन होत आहे लाईव्हला, एवढे मोठे व्ह्यूज जातात, मग शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओला पण बघायलाच पाहिजे ना. कारण आपण काय वाईट अपलोड करत नाही, सगळे चांगलंच अपलोड करत आहे. कारण अपलोड करताना आपण खूप विचार करत असते माणूस, कारण चुकीचं काही अपलोड होऊ नये, कारण बरेच जण सगळेजण बघत असतात ते. त्याच्यामुळे एकदा नक्की बघायचं. मग असे सकाळी एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केला, तर सहज आपलं जाताना म्हटलं एक रोटिंगचं करावं, पण केलं तर ट्राय तर 200-300 काहीतरी व्ह्यूज गेले. तर आता जास्त काही व्ह्यूज नाहीत गेले, 200-250 झाले असतील त्याला शॉर्टला, पण 1 मिनटाचा जवळपास आहे तो. शॉर्ट फीडमध्ये जातो 1 मिनटाच्या आतला व्हिडिओ, त्याला गेले तर 200-300 व्ह्यूज. अजून जर कोणी जर पाहिलं नसेल तर नक्कीच बघा, सकाळी अपलोड केलेला आहे. त्याच्यातून किती जण बघतात ते काय माहिती, पण बघतात बरेच जण.
सगळ्यांनी बघायलाच पाहिजे, कारण आपण सगळ्यांसाठीच व्हिडिओ टाकतोय, असं नाही की एकट्यासाठीच आहे. सगळ्यांनी जर बघितला तर कळेल. आता किती जणांनी कमेंट, जे पण कोणी बघत आहे त्यांनी नक्कीच कमेंट करा. कमेंट जर केली तरच कळेल. जर तुम्ही नाही कमेंट केली तर काय कळणार तुम्ही व्ह्यूज दिला आहे नाही दिला आहे, बघितला आहे नाही बघितला आहे. जर तुम्ही कमेंट केली तर समजेल की तुम्ही सकाळचा शॉर्ट व्हिडिओ आणि व्हिडिओ बघितला आहे. व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत, असं नाही की नाही केलेले. ज्यांनी कोणी जर अजून चॅनलला व्हिजिट नसेल केलेलं तर त्यांनी एकदा नक्की व्हिजिट द्या आणि सगळे व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करून सांगा. 100% तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. असं नाही की कोणाला रिप्लाय देत नाही. शॉर्ट व्हिडिओला जरी कोणी कमेंट केली तरी त्याला मी रिप्लाय देतो आणि लाँग व्हिडिओला जरी कमेंट केली तरी त्याला 100% रिप्लाय जातो. एकदा ट्राय करून बघा, जर नाही आला तर तिथून पुढं मग कमेंट नाही करायची, कारण मी चेक करत असतो कोणी कमेंट केली का, कोणी म्हणजे काही बोललेलं आहे का, असं बघायलाच लागते. 125, 125. आज चॅनलवरती आपल्या नवीन कोण कोण आले त्यांनी पण कमेंट करा की. बापू आज खूप काम हे सगळे पाहिजे. दादा थंड गेलं वाटतं. थंडी तर झाली कमी, पण बाहेर आहेच थंडी अजून, असं नाही की कमी. आता घरात आहे त्याच्यामुळे कमीच लागते थंडी, पण झाले थोडी कमी, नॉर्मल, जास्त पण नाही. अजून बाहेर थंडी खूप लागते. 88. तिकडं पण झालीच असेल की आता, कारण फेब्रुवारी चालू झाला आहे, इथून पुढं कमी कमी होत जाईल, कारण बर्फवृष्टी चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे काय सांगत नाही. 81. आज खूप काम केलं सकाळी पाहिन. ओके चालतंय, नक्कीच बघा सकाळी. जर शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच बघा. चेतन भाऊ होली कब है? होली तो मार्च में ही होगी, अभी तो नहीं, मार्च अप्रैल में होगी शायद, मार्च. हो ना इकडं, हो ना थंड नाही इकडं, कारण ज्या सिटीमध्ये जास्त तर थंडी वाजतच नाही, गावाकडं जास्त थंडी असते. कारण सिटीमध्ये मोठाले बिल्डिंग असतात ते, तिथं काय जास्त म्हणजे मोकळं वातावरण नसते, त्याच्यामुळं हेच असते. आर fuel Shaikh IPL match, IPL तर अजून IPL मार्चला बहुतेक, मार्च एप्रिलला असेल, काही आयडिया नाही मला, पण पाहिलेलं नाही, पण ज्यावेळेस असेल त्यावेळेस तर कळणारच आहे की. कारण IPL काय झाकणारी वस्तू नाही की असं माहीत होणार नाही, कारण प्रत्येक ज्यांचं पण चॅनल मॉनिटाईज आहे त्याच्यावर पण ॲड लागतात नंतर IPLच्या, की IPL कधी चालू होणार आहे त्याच्या पण ॲड लागतात बऱ्याचशा. आणि आपल्या प्रत्येक व्हिडिओला ॲड चालू आहे, एकदा बघितलं नसेल तर नक्कीच बघा, कारण मॉनिटाईज झाल्यानंतरच ॲड लागते, असं लागत नाही ॲड प्रत्येकाला. कोणी जर पाहिलं नसेल तर नक्की व्हिडिओला टच करून बघा, तुम्हाला ॲड दिसून जाईल. रमेश हाय दादा. बापू मोनाली भाई, मोनाली भाऊ आता शूटिंगला वगैरे गेलेले असतील, कारण त्यांचा टायमिंग तर नाही, ते शूटला जातं सध्या. सध्या ते खूप बिझीत.
76. सिद्धी दोनकर, झोपा आता. एवढं लवकर आता तुम्ही मुंबईकर आहेत म्हटल्यावर काय आता तुम्हाला नसेल लवकर. आमचं पण आता चालूच असते. काय झालं, लवकर झोपलं काय उशिरा, उद्या तर सुट्टीच आहे, त्याच्यामुळे लाईव्ह चालूच असते. बरे तुम्ही लाईव्हला येऊन बसले, कारण सहज आजच आले तुम्ही लाईव्हला, कारण याच्या आधी काही कमेंट वगैरे नाही केलेली. कल एग्ज़ाम है. कौन से एग्ज़ाम है आपकी? असं असं काय गरीब माणसाला तर हसणारच आहे तुम्ही, नाही का? तुम्ही मोठे माणसं झाले आता. फर्स्ट टाईम आहे हो. हा, ते तर आहेच की फर्स्ट टाईम आहात, पण हसताय, हसायलाच पाहिजे ना, नाही का? लवकर 2 लाख लोक जळो जळो का जळो. बापू, अशी कमेंट काय करताय? जेळो का जळो? हो, फर्स्ट टाईम चॅनल पण झालेलं आहे थोडं मॉनिटाईज. आता बघू काहीतरी करायला. मॅथ का भाई? ओके. काय होतं, काय नाही, निवांत. 52. कारण काय यूट्यूबची इकडे जास्त गावाकडे कोणाला आयडियाच नाही. मी पण ट्राय केलेलं आहे, पण बघू झालं आहे आता. मॉनिटाईज बी झालेलं आहे. मॉनिटाईजच्या नंतर पुढची प्रोसेस राहिलेली, पण ईमेल काय पडत नाही अजून. ईमेल पडत असते एक व्हेरिफिकेशनचा, ॲक्शनचा, पण ते अजून मेलच पडा नाही. त्याच्यामुळे थोडं हे वाटायला लागले, कारण $10 झाल्यानंतर मेल पडत असते, पण अजून काय मला मेल वगैरे नाही आलेला. कारण आज सकाळीच झालेले $10चं अपडेट, परंतु आज पण नाही झालं. कालच झालेलं आहे $10, पण अजून नाही. फेमस होणार, डोंट वरी. ते तर नाही माहिती, पण जे मेल पडत असते तो मेल अजून नाही आलेला मला. जे की मॉनिटाईज झाल्यानंतर $10 होतं, ते $10च्या नंतर एक मेल असतो आहे, तो काय पडलेला नाही. आणि तो पडूस तर काय नाही, कारण OTP येत असते, ते OTP येत नाही त्याच्याशिवाय. पंजाबी आती है? पंजाबी तो नहीं दादा आती हमें. Good night, good, okay okay. Famous वगैरेचा विषय नाही, पण बघू, ट्राय करायला काय हरकत आहे, कारण ते आपल्या हातातल्या गोष्टीत म्हटलं करायला काय, कारण आपण दुसऱ्याचा व्हिडिओज ते बघण्यात डाटा जर आपला खर्च करत असेल तर आपल्यासाठी काहीतरी खर्च केलेला चांगलाच आहे कधी पण. अर्जुन गीते येईल दादा, काय माहिती आता नेमकं 2 दिवस झालेले आहेत, पण नाही झालं, कारण $10 झाल्यानंतर लगेच मेल येत असतंय, परंतु अजून तर नाही आला. 2 दिवस झाले, बघू. इंग्लिश आती? इंग्लिश भी नहीं ज़्यादा तो आती, मराठी और हिंदी. बडे लोक तुम्ही आहेत. आम्ही नाही, तुम्ही तर मुंबईकर तुम्ही तर, आम्ही थोडीच आहेत. आम्ही गावाकडले माणसं आहेत आपले.
कारण मोठेच माणसं गरिबाची मस्करी करत असतात, ते छोटे माणसं मोठ्या माणसाची मस्करी नाहीत करत. बरोबर आहे की नाही? तुम्ही पण काय कमी नाही आहात. नाही, आम्ही कमीच येतं, कारण आम्ही मोठे नाहीत, आम्ही छोटे माणसं आहेत. कारण गरीब माणसाने गरिबासारखंच राहायला पाहिजे, तसे आम्ही गरिबासारखेच राहतो. एकदम राईट. <laughs> ते तर आहेच. आणि त्याचा फायदा पण झाला आहे. मी तर खूप छोटे आहे, छोटे आहेत, पण पैसे वगैरे तुमच्याकडे खूप मोठे, तुम्ही श्रीमंत लोक आहेत नाही का? सकाळी ब्लॉग बनवत हा, ते तर राहायचं. ओके, इंडियन इंग्लंड दरकाच. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव बीड आहे दादा. बीडमध्ये बीडपाशी जवळ एक छोटंसं गाव आहे, तिथून येत आम्ही. 33. आता पब्लिक पण कमी होणार आहे, कारण 300-400 जण, 150-200 जण तर बघत होते ते. कारण मध्ये 2 दिवस खूप कमी आकडा होता, कारण काय माहीत हो काय होतं तर माहीत नाही, परंतु जास्तीत जास्त 200-150च्या आसपास जायचे. नंतर 5-6 मिनटापासूनच दिवस यायची पब्लिक. परंतु या 2 दिवसापासून परत आपलं चॅनल ग्रो झालेलं आहे, असं नाही की नाही. त्याच्यामुळं कधी कधी होतं आहे प्रॉब्लेम, माहीत नाही. गौरव पाटील, हाय दादा. माझं नेट खतम. ओके, न आणि निवांत झोपा. नेट संपलंय म्हटलं तर झोपायला पाहिजे तुम्ही आता, कारण नेट संपलंय म्हटल्यावर काय करणार आहे तुम्ही? झोपायलाच पाहिजे. 27. 33 44. जर कोणी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ नसतील बघितले तर नक्कीच बघा आठवणीने, कारण आवडले तर कमेंट करा, नाही आवडले तर सोडून द्या, कारण जबरदस्ती नाही, परंतु बघायलाच पाहिजे. अपलोड केलं आहे म्हटलं तर बघायला काही अडचण नाही, पैसे वगैरे नाही लागत त्याला. PK Patil, हाय दादा. तुम्ही झोप मग आम्ही झोप. ते तर आहेच की आता झोपायचं तर सगळ्यालाच आहे, कोण जागणार आहे कंटिन्यू? कारण टाईम तर झालेलाच, असं नाही की नाही आज 11:15 वाजतच आलेलं. परंतु उद्या आहे सुट्टीच, सुट्टीचा एक ब्लॉग पण बनवल काहीतरी, बघू उद्याच्याला. सुट्टीचं आहे म्हटल्यावर काहीतरी बनवलंच पाहिजे नाही का?
25. Gaurav Patil okay, नक्कीच बघू. सगळेच नक्की बघा, जे पण राहिलेले असतील सगळे नक्की एक एक व्ह्यूज द्या. एक एक व्ह्यूज द्यायला काय पैसे लागत नाही तुम्हाला, असं पण डाटा खर्च होतच आहे, तुम्ही रिचार्ज वगैरे तर मारतातच आहे. शेतातला बनवा, हो नक्कीच बनवेल, शेतातलाच बनवायचं आहे उद्याच्याला, नक्की बनवाल नक्की. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब करायचे राहिले असतील त्यांनी चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब कराच, कारण आता जवळपास आपले 36,000कडे चालले तर सबस्क्राईबर 35,000 तर कंप्लीट झालेलेच होते, परंतु हळूहळू आपले 36,000कडे चाललेलेच आता. Gaurav Patil good night. Okay दादा गुड नाईट, चालते. मुंबईकर गेले वाटतं. छोटी दीदीला पण घ्या. नाही ते आमचे शेजारचे तिथं, त्याच्यामुळं ते काय घरचे नाही, शेजारचे असते ते घरी आल्यानंतर कधीतरी येते आपल्या लाईव्हमध्ये, सॉरी आपल्या व्हिडिओमध्ये घेत असते, पण घरी जर नाही आले तर मग नाही, कारण ते तर येतेच. फुल फुल फॉर्मले बॉग नक्कीच घेईल, कारण ते खूप करामती. अर्जुन गीते. चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला, तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय, गुड नाईट, शुभरात्री. अजून काय असते माहीत नाही, पण एवढे तीन तर माहिती, तीन तर आपण बोलू शकतो. भेटू नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये, आणि लाईव्हला पण येईलच, असं नाही की लाईव्हला येणार नाही, नक्कीच येईल. आणि नाही चालू तरी आपण लाईव्ह तर करतोच आहे, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती. तर भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला, तोपर्यंत सगळ्यांना बाय. चला, ज्यांनी व्हिडिओ वगैरे नसतील पाहिले त्यांनी व्हिडिओ बघून घ्या आणि एक एक छान कमेंट पण करा. आणि लाईव्ह नसेल बघितलं तर लाईव्ह पण बघा, काही अडचण नाही. आणि व्हिडिओ तर बनवतच राहणार आहे आपण, असं नाही की व्हिडिओ बनवत नाही राहणार, 100% बनवू. तुमचा जर सपोर्ट असेल तर नक्कीच बनवू. जय जवान जय किसान. ओके दादा, चला बाय सगळ्यांना, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. Good night.